तर नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका सध्या एका मोठ्या वळणावरती आलेली दिसत आहे. मालिकेमध्ये जयंत हळूहळू सत्य जान्हवीला जयंतचं सत्य जान्हवीला समजत चाललेलं आहे आणि आता यामध्येच आता मालिकेबद्दल एक मोठी बातमी समोर आलेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नुकताच झी मराठी वाहिनीने लक्ष्मी निवास मालिकेचा एक प्रोमो शेअर केला आहे. यामध्ये जयंत हा जान्हवीला जबरदस्ती सायको बोलायला लावतो. तेव्हा जान्हवी ही जयंतला सायको बोलल्यानंतर जयंत हा जान्हवीला शिक्षा देतो. तो तिला गुडघेवरती बसून हात वरती करून ठेवायला लावतो व जयंतचं हे रूप पाहून जान्हवीला खूपच मोठा धक्का बसतो. याआधीसुद्धा जयंतने जान्हवीला रात्रभर गाणी गायला लावलेली असतात, तेव्हासुद्धा जान्हवीला खूपच मोठा धक्का बसलेला असतो व आता यापुढे आपल्याला जान्हवी जयंतचं सर्व सत्य हे भावनाला सांगताना दिसणार आहे व आता यावरती जान्हवीला जयंतच्या जाळ्यामधून भावना ही बाहेर काढताना आपल्याला दिसणार आहे. पण ती कशा प्रकारे जयंतच्या जाळ्यामधून तिला बाहेर काढेल हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर मित्रांनो, मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जान्हवी ही जयंतचं सत्य भावनाला सांगणार आहे व यामध्ये आपल्याला मोठे मोठे ट्विस्ट मालिकेत पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लक्ष्मी निवासी मालिका पाहता का? तसेच मालिकेमध्ये कुठलं पात्र तुम्हाला सर्वात जास्त आवडतं हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.